Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
हरवले आहेत, घरातून निघून गेले आहेत. आपण यांना पाहिलात का? शुभम रमेश सूर्यवंशी, वय वर्ष 18, दिनांक 25/6/2025 या तारखेस घरातून न सांगता निघून गेला आहे. घरामधील सर्व माणसे चिंतेत आहेत. कृपया कोणाला आढळून आल्यास त्वरित संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9421447769, 9527276756, 9764513497. पत्ता सावरकर कॉलनी, शेल्हार रोड, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. प्रतिनिधी चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.